नमस्कार, मी कल्पना, कल्पना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मूग डाळीची पालकची भाजी. एक वाटी मुंगाचा सोला घेतला आहे, याला मोगर असं म्हणतात. आणि एक जोडी पालक घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे पालक. आता हे पण धुवून घेते. आणि एक मोठा कांदा कापून घेतला आहे, चार पाच कळ्या कापल्या आहे लसणाच्या, आणि दोन चम्मच तिखट, एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळदी पावडर, दीड चम्मच मीठ आणि हे एक टमाटर कापून घेतलेलं आहे. कढई ठेवून घेते आहे, याच्यात चम्मच तेल टाकते, दोन तीन चम्मच तेल घातले आहे. गरम होऊ द्यायचं छान छान तेल गरम होऊ द्यायचं. मोहरी टाकली तर चटचट अशी फुटली पाहिजे, जास्त गरम झालं नाही तर मग तेल तेलात मोहरी तडतडली नाही तर ते कच्ची राहते, म्हणून चांगली तडतडली. दालचिनी टाकून घ्यायची आणि आता कांदा टाकून घ्यायचा. मोहरी चटकली की दालचिनी आणि कांदा आणि ह्या लसूण टाकून घ्यायचं. याला छान ब्राऊन होतपर्यंत असा छान कांदा होऊ द्यायचा तेलामध्ये आणि लसणाच्या त्या कळ्या बारीक बारीक कापून घेतलेल्या आणि दालचिनी. दालचिनीचा छान फ्लेवर त्याच्यामध्ये उतरून जातो. आता हे तिखट मीठ काढलेलं आहे, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे पण छान होऊ द्यायचं पाच मिनिट छान भाजून घ्यायचं. आणि नंतर असं सनकन असा टमाटर त्यामध्ये असा सनकन असा आवाज त्यामध्ये टमाटरचा आला पाहिजे. मस्त असं शिजून घ्यायची. आणि यामध्ये अशी आता पालक टाकून घ्यायची. हे पण अशी सनकन अशी आवाज आला पाहिजे नसा टाकताना, तरच मस्त फोडणी बसते आणि त्यामध्ये टेस्ट उतरते. आणि आता हे डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला मुंगाचा मोगर असे म्हणतात. हे मुंगाचे छिलटे काढलेली डाळ आहे. हे पण अशी छान याच्यात मिक्स करून घ्यायची आणि या सर्व जिन्नसला एक वाफ येऊ द्यायची. आणि हे दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे, हे छान गरम करून घ्यायचं, काढून घ्यायचं. वाफ आलेली आहे आता छान वाफ येऊ द्यायची छान. आणि आता याच्यामध्ये हे गरम केलेलं पाणी टाकून द्यायचं. पाणी पण टाकताना असं सनकन आवाज आला पाहिजे. आणि याला आता शिजू द्यायचं. आता ही बनवून तयार झालेली आहे पालक आणि मूग डाळीची डाळ भाजी. आता ह्या मसाला काळा मसाला आहे, मी याच्यात टाकत आहे काळा मसाला, याने खूप छान टेस्ट येते. याची रेसिपी मी टाकलेली आहे, तर तुम्ही बघून घ्या. खूप छान टेस्ट येते ह्या काळ्या मसाल्याने. अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे, बघून घ्या किती छान भाजी झालेली आहे. अशीच शिजून गेली दहा पंधरा मिनिटांमध्ये.